कोणी लाईक डन केलं काय किंवा शेतकरी जीवन आलं काय? चला कमेंट करा पटपट. 2 नंबरला लाईक डन, धन्यवाद. 1 नंबरला कोणी केलं काय की? कोण बसलं शिशीवर येऊन काय माहिती. अय शेतकरी जीवन दिसतंय क्लिअर? क्लिअर दिसतंय का नाही आता? दिसतच नव्हतं पहिलं. चला शिशीवरचे कमेंट करा. दिसतंय दिसतंय. हां चला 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 कमेंट करा शिशीवरची सगळीजण. लाईक डन करा, कमेंट करा पटपट. शिशीला काय कुणी बसू नका बघा. अर्धाच तास लाईव्ह घ्यायचा आहे, जास्त वेळ नाही घेणार. झाली का सगळ्यांची लसण बिसन लावायचं? झालं, कोणी कमेंटच आम्हाला करीत नाही. बहुतेक आमचा आवाजच आवडत नाही काही कमेंट करायला. एक हाय, नमस्कार. आलेत आलेत. हम्म हम्म.
हाय, एक एक आहे ते. हाय हाय हाय, हॅलो, नमस्कार. काय करावा, गरीबाचं असंच असतंय. दिनकर दादा, काय चाललंय? सायली ताई, दिनकर दादा, ठीकठाक चाललंय. लसण लावती लसण. लसण लावती दादा लसूण. राम हाय हाय, नमस्कार. लाईक डन करा, पटकन कमेंट करा. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. गावरान पांढरा लसण, गावरान आहे, गावरान गावरान आहे दिनकर दादा. राम म्हणते, ताई कुठून बोलते? मी धाराशिववरून आहे रामदादा. धाराशिववरून आहे. चला, सिटीवरचे सगळेजण कमेंट करा पण. वाटाणा लावला का? अहो दादा, वाटाणा लावायला काय झालं माहिती का? <laughs> म्हणताल प्रत्येक वेळेस कारण सांगती. नाही लावला वाटाणा. भास्कर दादा, रामकृष्ण हरी. वाटाणा लावायला कारभारी म्हणले आपण गव्हाच्या तासाबरोबर पेरूत, म्हणून लावला नाही, काय सांगावा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अयो रागिनी ताई नमस्कार, नमस्कार रागिनी ताई. झालं जेवण दुपारचं? अनु ताई, या चॅनलवर अजून कोणी आहे का? नाही नाही, कोणी नाही, मीच आहे, दुसरं नाही कोणी, दुसरं नाही अनु कोणी. रागिनी ताई नमस्कार, झालं जेवण? कुणी नाही अनु. जेवण घरी गेले करायचं काय? जेवण घरी गेल्यावर करायचं आहे. बरं बरं. ताई फेस ओपन केलेला दाखवते या चॅनलवर. मीच आहे, मीच आहे ती. दवाखान्यात आहे वहिनी. बाप रे. हो रागिनी ताई.
तब्येत वगैरे तर बरी आहे ना? फेस दाखवा आता. फेस दाखवते की हो, फेस दाखवून आपले व्हिडिओ, भरपूर व्हिडिओ आहेत फेस दाखवून. विनायक दादा नमस्कार. नमस्कार दादा नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. नमस्कार नमस्कार सगळ्यांना. झालं का जेवण सगळ्यांचं? चला, सीसीवरचे सगळेजण कमेंट करा पटकन. आता फेस ओपन दाखवा ताई. 3 वाजता दादा, 3 वाजता घेते फेस दाखवून लाईव्ह. एक तासाने, एक तासाने दाखवणार आहे. झालं का जेवण गाववाले ताई? झालं की विनायक दादा, झालं जेवण. हाय हाय नमस्कार. फेस दाखवू नका ताई. 3 वाजता घेणार आहे लाईव्ह फेस दाखवून रागिनी ताई. 3 वाजता. आता नाही फेस दाखवणार आहे, 3 वाजता दाखवायचा आहे. <coughs> झालं की नाही लसूण लावून? चालू आहे अहो, चालू आहे. रेहना ताई नमस्कार. काय दाखवायची गरज नाही आता, चेहरा सर्वांनी पाहिली आहे. हो ना. मग आपलं लसूण लावायला चालू आहे आणि गावरानच लसूण लावायला चालू आहे बघा आपलं. आम्ही ते सरकारी बिरकारी तसला काय लावत नाही. रेहना, कधी दाखवला आहे चेहरा तुम्ही? वहिनी होती ना तुमची? नाही नाही, आम्हीच होतो तो रेहना ताई, आम्हीच होतो ते. दाखवलाय फेस. चला, सीसीवरच्यांनी सगळ्यांनी कमेंट करा पटपट पटपट.
कधी दाखवला चेहरा? पेढे वाटू का? वाटा वाटा वाटा, पेढे वाटा. रेहना ताई, वाटा पेढे, चेहरा दाखवला म्हणून. 3 वाजता दाखवणार आहे, 3 वाजता. चला, कमेंट करा. सीसीवरचे कोणत्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे सांगा, मी बघते. व्हिडिओमध्ये नाही, लाईव्ह घेतलेला आहे. लाईव्ह लाईव्ह रेहनाताई, लाईव्ह होता. सायली, तू एकदम फ्री आहेस बरं, एकच नंबर. आवडलं आपल्याला बरं ताईचं रान. काय झालं हे शेत? साऱ्यात लसण लावाय चालू, इकडं कांदा पेरलेत. लाईक डन, धन्यवाद. इथं कांद्याचं रोप बघा, ते जळून गेलेलं कसलं झालंय, दिसलं का सगळ्यांना? आपलं शेत बघायचं होतं, बघा. चला, सीसीवरचे कमेंट करा सगळेजण पटपट. सीसीवर कोणी राहू नका. सीसीवरचे कमेंट करा पटपट. लाईक डॉन, धन्यवाद. Like done. मला दाखवा ना थोडं मग आणि बांधा. गारव्यामुळे कांदा उगवतेत का? उगवलेत की दादा, आपले कांदे उगवलेत. एक नंबर कांदे उगवलेत. मी टाकते व्हिडिओ तुम्हाला थोड्या वेळाने, व्हिडिओ टाकते 5 वाजता त्याचा. चला, सीसीवरचे सगळेजण कमेंट करा, लाईक डन करा पटपट. नाही रे ना ताई, दाखवलाय मी. लाईव्ह आहे, 3 वाजता लाईव्हला या आणखीन एकदा.
किती दिवस लागतंय बी उगवायला? 7-8-10 दिवस लागत असेल, 10-12 दिवस लागत बघा तरी. 10-12 दिवस झालं पेरलेत आम्ही. तसे दिसायला लागलंय चांगलं. मी तर 4-5 दिवस व्हिडिओ टाकले, न्यूजच वाचत आहे मालेगावची. होय, हो ना, पण ते मालेगावच्या ह्याच्यावर एक व्हिडिओ टाकावा म्हणती, बघू, बोलूनच टाकावा म्हणती एखादा व्हिडिओ. हे बघा आपल्या मिरच्या कशा आल्यात. मिरच्या एक नंबर आहेत का नाही बघा, दिसतात का कुणाला कुणाला? नाही तर दिसल्या मिरच्या. हाय ताई, नमस्कार. काय चाललंय शेतात? काय बघा, हे मिरच्या बिरच्या चालू इथं. चला, कमेंट करा सीसीवरचे पटपट सगळेजण. मी पण टाकणार आहे. हां, मी पण टाकणार आहे, थोड्या वेळानं टाकते जरा. चला, कमेंट करा सीसीवरचे सगळेजण पटपट. सायली ताई, मी 7 किलो बी टाकलं एक एकर रानामध्ये. 8 दिवस झाले, अजून उगवले नाही. आता दिसल दिसल दादा. एक कांद्याचं बी आम्ही पण झालंय बघा 10-12 दिवस पिरून. त्यात फक्त म्हणजे आताशी कितकाले आलंय बघा वरी उगून. एक एक कांड, एक एक कांड बी नाही, थोडं थोडं आलंय. आम्हाला घेऊन या, ठेचा बनवते. होय का? आम्हाला पण आवडतो खूप ठेचा. मिरच्या खूप छान आल्यात बरं का आपल्या. हे बघा, मस्त आहेत मिरच्या. बघा या मिरच्या. बघा, मिरच्या दिसल्या का? महादेव हाय, नाईस ताई. हो ना, हे बघा, मिरच्या लावल्यात आपण. बऱ्याच दिवस काय झालं होतं, पावसानं झालं सुधारली नाही. एक नंबरमध्ये आल्यात मिरच्या. हे बघा, आणखीन फुलं आणि तेन बरीच आहेत. दोन प्रकारच्या लावल्यात ना. ही एक लावली. कोणती जात आहे मिरचीची? ही आहे दादा तोतापुरी. तोतापुरी मिरची हिरवी आहे आणि एक लावली बघा तिकडं ती काळी. हे बघा, ती ही काळी एक लावली आणि ही तोतापुरी पांढरी एक लावली. हिरवी मिरची तिखट आहे का ताई, सपक? ही एक दोन प्रकारची आहेत. एक तिखट आहे आणि एक सपक आहे बघा.
एक तिखट आणि एक सपक, दोन्ही प्रकारच्या लावल्या. चला, नवीन कोण कोण आले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. पटकन लाईक करून घ्या. लॉंग गेमर दादा, तुम्ही पण सबस्क्राईब केलं ते हे केलेलं नाही, लाईक डन केलेलं नाही. मी जतच्या ताईकडे चालले आहे, पेरू खायला या म्हणत आहे. होय का? बरं बरं बरं. चला, सीसीवरचे सगळेजण कमेंट करा पटपट पटपट. सीसीला काय कोणी राहू नका बघा. सुरेश पाटे कुठून बोलतात? आम्ही धाराशिवकर आहेत सुरेश दादा. लाईक डन करा. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा पटकन. आम्ही धाराशिवकर आहेत. हरभरा पेरला नाही का? सुभाष दादा नमस्कार. नमस्कार सगळ्यांना. हरभरा नाही की पेरला, थोडासा पेरलाय. काय डुकराने खाल्ला आणि थोडा पेरलाय. ती भाजी खुडायची ना त्याची. ताई नमस्कार. नमस्कार रागिनी ताई, नमस्कार. काकडा रोग येत नाही का मिरचीवर? आमच्या मिरच्या चट गुंडाळा होऊन गेल्यात. नाही हो, नाही नाही, आपण फवारणी केली दादा, फवारणी. आमच्या गावापासून जवळच आहे. होय का? बर बर बर. सत्यजित दादा नमस्कार. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार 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 सगळ्यांना. झालं का जेवण ताई? हो दादा, झालं जेवण. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. रेहना ताई हाय, नमस्कार. रेहना ताई, सत्यजित दादा नमस्कार करतायत तुम्हाला. चला, सीसीवरचे सगळे कमेंट करा. तुमचं झालं का जेवण सत्यजित दादा? आता थोड्या वेळ नाही, एक 15-20 मिनटंच लाईव्ह घेणार आहे. 3 वाजता घेणार आहे परत लाईव्ह. लाईव्ह कधी बंद करणार आहे ताई? एक आणखीन 2-3 मिनटानं. माझं पण झालं, मी आलो आता पोल्ट्री फार्मवर. आज शुक्रवार. बरं बरं बरं. थोड्या वेळ घेणार आहे रागिनी ताई. 3 वाजता चालू करायची परत. 3 वाजले की 15 एक. हो, आता थोड्या वेळ म्हणजे घेते एकदा 15-20 मिनटं आणि परत आणखीन थोड्या वेळानं चालू करते. थोडं काम आहे शेतामध्ये. सुरेश दादा म्हणते तर तोंड सोडा ना. अरे बापरे, इकडे काय सत्यजित दादा? हां, सत्यजित दादा इकडं पण असतेत की रेनाताई. आज सेल होतील ताई कोंबडे. होय का? बरं, मी तोपर्यंत घरी जाते. बरं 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 बरं, चालतंय. मी पण बंद करून चालू करणार आहे थोड्या वेळानं.
असतो ताई मी इकडे पण. हां हां, असते असते तिकडे पण. चला, सीसीवरचे सगळेजण कमेंट करा, लाईक डन करा पटपट. सत्यजित दादा असतात तुम्ही एकदा, माळी दादा तुम्ही सगळेजण होतात, त्याच्यावर तुम्ही आत्ताशी आलात वाटतं. चला, कमेंट करा सीसीवरचे सगळे पटपट पटपट. सीसीला कोणी राहू नका. 17 जण आहेत सीसीला. कमेंट करा, लाईक डन करा पटपट. नमस्कार दादा, नमस्कार म्हणतायत रेनाताई. आमचं शेतातील मिरची 3 महिने झालं विकून, 70 भाव लागला होलसेलमध्ये. होय, 70 रुपये वय. बरं बरं. आम्ही तर रोजच असतोय. हां. मारुती दादा नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. नवीन नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा पटकन. स्क्रीनवरती बोटांना डबल टॅप करून लाईक करा. आमच्या वाघीनबाई दररोज असतात माहिती का. लक्ष्मण दादा हाय, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार नमस्कार. लाईक डन करा पटपट, कमेंट करा. सीसीला काही कुणी राहू नका. सायली ताई, जातो मी आता, मला कापसाच्या पाळाट्या उपटायच्या आहेत, नंतर भुईमुग पेरायचा आहे. पण शेंगा काढायच्या टायमाला सांगतो, या शेंगा खायला. ओके दादा, ओके. ताई, सत्यजित दादाचे व्हिडिओ बघा ना, लाल भडक तोंड असतं. हां, बघितलेत बघितलेत मी व्हिडिओ त्यांचे. मी 15 नंबर लाईक डन केलं. धन्यवाद ताई, धन्यवाद. मी आता हसत हसत कमेंट केली. बरं बरं बरं. बरं चालतंय, मी करते लाईव्ह बंद. हाय बाजीराव पाटील, हाय, नमस्कार. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. Hi madam, hi. Like comment करा. हो ना. सुनील दादा, सुनील सोनटक्के हाय.
केली रागिनी ताई, पण आता मी लाईव्ह बंद करणार होती की हो ताई, थोड्या वेळातच चालू करायची लाईव्ह. झाले, मी चालले आता घरी, सलाईन काढलं. बरं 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 ताई, तुम्ही घरी जावा, तोपर्यंत मी बंद करून चालू करते तोपर्यंत लाईव्ह. चालतंय की. चला, बाय बाय. रडू नका हो ताई, तुमच्या वाघीणबाई रडत नसत्यात. ओके. नाही, काय झालं लक्ष्मण दादा? बरं बरं, सगळ्यांनी हां, बाय बाय बाय. मी थोड्या वेळानं बंद करून चालू करते. Bye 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 Ragini ताई.